नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या आजूबाजूच्या जगाचा, अगदी आपल्या अस्तित्वाचा आधार आहे. सेंद्रिय रसायनशास्त्र, Organic Chemistry. आपल्याकडे काही मूलभूत व्याख्या आहेत, पण आज फक्त व्याख्या नाही बघायच्या. या संकल्पना महत्वाच्या का आहेत, कशा जोडल्या आहेत एकमेकांशी, ते समजून घेऊया.
काय, अगदी बरोबर. सेंद्रिय रसायनशास्त्र म्हणजे काय तर कार्बनच्या संयुगांचा अभ्यास. पण मुळात प्रश्न येतो की कार्बनमध्ये असं काय आहे खास? याचं उत्तर आहे त्याच्या एका विशेष क्षमतेत, कॅटिनेशन.
कॅटिनेशन म्हणजे ती कार्बन अणूंची साखळी बनवण्याची क्षमता, बरोबर ना?
हो, पण फक्त साखळी नाही, लांब लांब साखळ्या, मग त्याला फांद्या फुटतात तशा रचना, म्हणजे ब्रँच स्ट्रक्चर्स. आणि रिंगसुद्धा, वर्तुळाकार रचना. आणि हे जे बंध बनतात ना कार्बन कार्बनमध्ये, ते खूप मजबूत असतात. आणि यामुळेच कार्बन लाखो करोडो वेगवेगळी संयुगं बनवू शकतो.
बापरे, लाखो!
हो, आपल्या शरीरातली प्रथिनं, DNA, carbohydrates सगळी कार्बनचीच तर किमया आहे. आणि याला हायब्रिडायझेशनची पण जोड मिळते.
हायब्रिडायझेशन?
त्यामुळे कार्बन वेगवेगळे बंध म्हणजे सिंगल, डबल, ट्रिपल बॉन्ड्स आणि वेगवेगळ्या त्रिमितीय रचना अगदी सहज बनवतो.
म्हणजे कार्बनच्या याच गुणामुळे एवढा मोठा पसारा आहे या शास्त्राचा. पण मग इतकी सगळी संयुग ओळखायची कशी, म्हणजे वर्गीकरण कसं करायचं? इथे मग तो क्रियात्मक गट म्हणजे फंक्शनल ग्रुप महत्वाचा ठरतो का?
अगदी अगदी बरोबर. क्रियात्मक गट म्हणजे काय, तर रेणूचा म्हणजे मॉलिक्यूलचा तो छोटा भाग जो त्याचे मुख्य रासायनिक गुणधर्म ठरवतो.
उदाहरणार्थ?
समजा OH गट लागला की तो अल्कोहोल झाला. त्याचे गुणधर्म बदलले. याच गटांमुळे संयुगांचं वर्गीकरण सोपं होतं आणि एकाच क्रियात्मक गटाच्या संयुगांची एक मालिका तयार होते. तिला म्हणतात समधर्मी श्रेणी, होमोलॉगस सिरीज.
Homologous series.
यात कसं असतं, प्रत्येक पुढच्या संयुगात फक्त एका CH2 गटाचा फरक असतो, पण त्यांचे रासायनिक गुणधर्म बऱ्यापैकी सारखे राहतात.
अच्छा. आणि कधी कधी असंही होतं ना की रेणूचं सूत्र एकच, म्हणजे मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम, पण रचना वेगळी असते. त्याला आयसोमेरिझम म्हणतात ना?
बरोबर.
समघटकता.
बरोबर. ही खूपच रंजक गोष्ट आहे खरं तर. यात दोन मुख्य प्रकार आहेत. एक स्ट्रक्चरल आयसोमर्स.
स्ट्रक्चरल.
हो, यात अणू जोडले जाण्याची पद्धतच वेगळी असते, म्हणजे कनेक्टिव्हिटी वेगळी. पण दुसरा प्रकार आहे स्टिरिओ आयसोमर्स.
स्टीरिओ.
यात जोडणी तीच असते, पण अणूंची किंवा गटांची अवकाशातली मांडणी म्हणजे 3D arrangement वेगळी असते.
अच्छा, 3D arrangement.
आणि हा फरक दिसायला जरी छोटा वाटला तरी त्याचे परिणाम खूप मोठे असू शकतात, विशेषतः आपल्या शरीरात औषधांच्या बाबतीत. एका स्टिरिओ आयसोमरचा चांगला परिणाम होतो तर दुसऱ्याचा होतच नाही, किंवा हानिकारक पण असू शकतो.
अरे वा, म्हणजे रेणूची अवकाशातली रचना इतकी महत्वाची ठरते. आता थोडं रासायनिक अभिक्रियांबद्दल बोलूया का, म्हणजे रिॲक्शन्स. यात इलेक्ट्रॉनची भूमिका काय असते? ते इलेक्ट्रोफाईल आणि न्यूक्लिओफाईल काय प्रकरण आहे?
या दोन संकल्पना म्हणजे सेंद्रिय अभिक्रियेच्या अगदी केंद्रस्थानी आहेत. सोप्या भाषेत सांगायचं तर इलेक्ट्रोफाईल म्हणजे इलेक्ट्रॉनचा भुकेला, इलेक्ट्रॉन लव्हिंग.
इलेक्ट्रॉनचा भुकेला, ओके.
म्हणजे ज्याच्याकडे इलेक्ट्रॉनची कमतरता आहे आणि तो इलेक्ट्रॉन शोधतोय. आणि याच्या अगदी उलट न्यूक्लिओफाईल.
म्हणजे?
म्हणजे न्यूक्लियस लव्हिंग, पण खरं तर तो इलेक्ट्रॉन दाता असतो, इलेक्ट्रॉन रिच, ज्याच्याकडे जास्तीचे इलेक्ट्रॉन आहेत आणि तो ते देऊ शकतो.
अच्छा, एक इलेक्ट्रॉन शोधतोय, एक देऊ शकतोय.
अगदी. आणि बहुतेक सगळ्या सेंद्रिय अभिक्रिया याच इलेक्ट्रॉनच्या देवाणघेवाणीतून घडतात. म्हणजे कसं, न्यूक्लिओफाईल इलेक्ट्रोफाईलवर अटॅक करतो.
अटॅक करतो म्हणजे त्यांच्यात आंतरक्रिया होते?
हो, आंतरक्रिया. आणि याच दरम्यान ते तुम्ही म्हणालात तसे कार्बोकॅटायन, कार्बॅनायन किंवा फ्री रॅडिकल तयार होतात.
हो, ते मध्यस्थ, इंटरमिजिएट्स.
बरोबर. हे अभिक्रिया घडताना अगदी काही क्षणांपुरते तयार होणारे अस्थिर कण असतात, अनस्टेबल. कार्बोकॅटायन म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज असलेला कार्बन, कार्बॅनायन म्हणजे निगेटिव्ह चार्ज असलेला कार्बन.
आणि फ्री रॅडिकल?
फ्री रॅडिकल म्हणजे ज्याच्यावर एकटा म्हणजे अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आहे असा कार्बन. हे अस्थिर असल्यामुळे ते पटकन पुढची अभिक्रिया करतात. आणि हो, रेणूमध्ये इलेक्ट्रॉन कसे विभागले गेल्यात याचा पण परिणाम होतो. म्हणजे ते इंडक्टिव्ह इफेक्ट किंवा रेझोनन्स.
हो, रेझोनन्स ऐकलंय.
हे परिणाम इलेक्ट्रॉनच्या स्थितीवर परिणाम करतात आणि त्यामुळे रेणूच्या स्थिरतेवर किंवा अभिक्रियेवर परिणाम होतो. रेझोनन्समध्ये तर इलेक्ट्रॉन एका जागी थांबत नाहीत, ते फिरत राहतात. त्यामुळे रेणूला जास्त स्थिरता मिळते.
अच्छा, म्हणजे हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. आता या अभिक्रियांचे काही ढोबळ प्रकार सांगता येतील का? म्हणजे सबस्टिट्यूशन, ॲडिशन वगैरे?
हो, नक्कीच. मुख्यत्वे तीन प्रकार मानले जातात. एक सबस्टिट्यूशन म्हणजे अदलाबदल, एका अणूची किंवा गटाची जागा दुसरा घेतो.
Okay, substitution.
दुसरा ॲडिशन म्हणजे भर पडणे. दोन रेणू एकत्र येतात आणि एक मोठा रेणू बनतो. यात सहसा डबल किंवा ट्रिपल बॉन्ड मोडला जातो.
डबल किंवा ट्रिपल बॉन्ड मोडला जातो.
आणि तिसरा एलिमिनेशन, सबस्टिट्यूशनच्या उलट म्हणता येईल थोडं. यात रेणूतून लहान भाग निघून जातो आणि डबल किंवा ट्रिपल बॉन्ड तयार होतो.
अच्छा, म्हणजे ॲडिशनच्या उलट.
अगदी, ॲडिशनच्या उलट. आणि याशिवाय ऑक्सिडेशन आणि रिडक्शन हे पण महत्वाचे प्रकार आहेत.
हो, ऑक्सिडेशन, रिडक्शन.
जे ऑक्सिजन किंवा हायड्रोजनच्या देवाणघेवाणीशी किंवा मग इलेक्ट्रॉनच्या हस्तांतरणाशी संबंधित आहेत.
तर थोडक्यात सांगायचं म्हणजे कार्बनचा तो कॅटिनेशन गुणधर्म, त्यामुळे प्रचंड विविधता, मग क्रियात्मक गट ती विविधता ओळखायला मदत करतात. आयसोमेरिझममुळे कळतं की फक्त अणूच नाही, त्यांची रचना पण महत्वाची.
बरोबर.
आणि अभिक्रिया त्या इलेक्ट्रोफाईल न्यूक्लिओफाईलच्या खेळातून घडतात, ज्यांचे मग सबस्टिट्यूशन, ॲडिशन, एलिमिनेशन असे प्रकार आहेत.
अगदी अचूक आढावा घेतलात.
या सगळ्या संकल्पना जरी आपण वेगळ्या शिकलो तरी त्या एकमेकां घट्ट विणलेल्या आहेत. एक संकल्पना समजली की दुसरी समजायला मदत होते. हाच सेंद्रिय रसायनशास्त्राचा पाया आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. आणि याच पायावर मग पुढे या विषयाची मोठी, गुंतागुंतीची पण तितकीच रंजक इमारत उभी राहते. जाता जाता एक विचार येतोय मनात. आपण हे सगळे नियम, व्याख्या हे सगळं निसर्गाचं निरीक्षण करून बनवलंय.
बरोबर.
पण मग हे नियम निसर्गाला आधीपासूनच माहीत होते की निसर्ग फक्त त्याच्या सहज प्रवृत्तीनुसार वागतोय आणि आपण त्याला फक्त नियमांच्या चौकटीत बसवतोय? विचार करण्यासारखा मुद्दा आहे.